राज्यात पोलीस भरतीची मैदानी चाचणी सुरू आहे. त्याचवेळी अनेक ठिकाणी पाऊस सुरू झाला आहे. काही ठिकाणी मैदानी चाचणी रद्द करण्यात आली, तर काही ठिकाणी मैदानी चाचणी पुढे ढकलण्याची मागणी उमेदवारांनी केली आहे. राज्यात पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये मैदानी चाचणी घेण्यात येत आहे, परंतु अनेक ठिकाणी पावसामुळे मैदान ओले झाले आहे. याचा फटका उमेदवारांना बसत आहे. काही ठिकाणी मैदानी चाचणी रद्द करण्यात आली आहे, तर काही ठिकाणी मैदानाची चाचणी पुढे ढकलण्याची मागणी केली जात आहे. बीडमध्ये मैदानी चाचणी रद्द करून ती 1 जुलै रोजी घेण्यात येणार आहे. परंतु पावसाळ्यात मैदानी चाचणी घेण्याचा पोलीस प्रशासनाच्या निर्णयावर टीका होत आहे. बीडमध्ये 2 दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. त्याचा फटका आता पोलीस भरतीला बसला आहे. मैदानावर चिखल झाल्याने आज होणारी पोलीस भरती रद्द करण्यात आली. 1009 उमेदवारांची आज मैदानी चाचणी होती, मात्र पावसामुळे ही चाचणी आता 1 जुलै रोजी होणार आहे. उमेदवाराने 1 जुलै रोजी सकाळी 5:30 वाजता मैदानावर हजर राहण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. अमरावती ग्रामीण पोलीस भरतीवर पावसाचे सावट आहे. पावसामुळे मैदान खराब झाले असल्याने मैदानी चाचणीसाठी पुढची तारीख द्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. मैदानी चाचणीसाठी मैदान योग्य नसल्याचे उमेदवारांनी म्हटले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.